भर दुपारी बिबट्याचा हल्ला, 37 वर्षीय शेतकरी ठार. बुलढाणा तालुक्यातील गिरडा नजीकच्या गोंधनखेड शिवारात घडली घटना. बुलढाणा तालुक्यातील गिरडा नजीकच्या जंगलामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका 37 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे. गिरडा येथील 37 वर्षीय रहिवासी सुनील सुभाष जाधव गोंधनखेड शिवारातील आपल्या शेतामध्ये रखवालीचे काम करीत असताना आज 29 ऑगस्टच्या दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान यांच्यावर बिबट जातीच्या वाघाने हल्ला केला. या हल्ल्यात सुनील जाधव हे घटनास्थळीच ठार झालेत. या घटनेची माहिती गावकऱ्यांनी वनविभागाला दिल्यानंतर RFO Shri Thackeray व त्यांच्या चमूने घटनास्थळी पोहोचून पाहणी केली व त्यानंतर गावकऱ्यांच्या मदतीने सुनीलचा मृतदेह जंगलातून वर काढून शवविच्छेदनासाठी बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केला आहे. मृतक सुनील जाधव यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, भाऊ व एक मुलगी असा आप्त परिवार आहे. दरम्यान शासनाने मृतकाच्या कुटुंबियांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.